जी काही नोटिफिकेशन आहे ती आलेली आहे मित्रांनो. त्यासाठी मी अचानक लाईव्हला आलेलो आहे. तर मला सर्वांना एक विनंती आहे मित्रांनो की ही जी काही लाईव्हची लिंक आहे ती तुम्ही सर्वांपर्यंत शेअर करा. मी तुम्हाला सांगितलं की ह्या आठवड्यामध्ये शुक्रवारपर्यंत नोटिफिकेशन येणार आणि ते नोटिफिकेशन रिलीज झालेलं आहे. तर तुम्ही जी काही आपली वेबसाईट आहे त्या वेबसाईटवर पाहू शकता. मित्रांनो, सर्वांना पुन्हा एकदा विनंती करतो, लिंक शेअर करा. आता आजच मी बरेच आपले शिक्षक भरती जी काही संदर्भात आहेत, आपले जे काही आहेत यूट्यूबर्स आहेत किंवा काय टेलिग्राम आहेत, त्या सर्वांना मी कॉल करून सांगितलं होतं की आज नोटिफिकेशन येणार आहे. मी स्वतः त्यांना परीक्षा परिषदेला कॉल केलेला आहे. त्यांनी सांगितलं तीन वाजेपर्यंत नोटिफिकेशन येईल, परंतु ते तीन वाजेपर्यंत नोटिफिकेशन आलं नाही, ते आलं पाच वाजता. ठीक आहे, परंतु आलं हे महत्त्वाचं आहे. चला बरं, जे कोण लाईव्ह आहेत ना त्यांनी लिंक शेअर करा. मी तुम्हाला प्रूफ दाखवतो. मी रहमान पठाण सरांनाही कॉल करून सांगितलं होतं आज नोटिफिकेशन येणार आहे. मी सायकर सरांना सांगितलं, रायझिंग टीचर जे कोण लाईव्ह आहेत ते ऐकतायत त्यांना सांगतो, जे काही सायकर सर आहेत रायझिंग टीचर त्यांनाही सांगितलं होतं सर आज नोटिफिकेशन येणार आहे दुपारी तीन वाजेपर्यंत, परंतु फक्त दोन तास डिले झाले. ठीक आहे, तर मी Hadke Sir, सर्वांनी आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि जे जे पुन्हा एकदा सांगतोय, ही लिंक आहे ना सगळ्या ग्रुपला शेअर करा बरं. चला, एक पाच ते दहा सेकंदाचं काम आहे मित्रांनो, पाच ते दहा सेकंदाचं लिंक शेअर करा. बघा मी अचानक आलोय, सेटअप वगैरे काही नाही त्यामुळं, आणि आज गावची यात्रा आहे म्हणून मी यात्रेला आलेलो आहे, तरी पण माझं काम आहे तुमच्यापर्यंत हे नोटिफिकेशन पोहोचवणं. आता नक्की काय करायचं, मी तुम्हाला एक परवा दिवशी असा व्हिडिओ तुमच्या तुमच्याबरोबर घेईल की तुमची राहिलेल्या दिवसात अभ्यास कसा करायचा. चला बरं, सगळ्यांनी लिंक शेअर करा. चला पाच मिनिटात फक्त, मी जास्त घेणार नाही, माझ्या गावची जत्रा आहे, फक्त तुम्ही कोणालाही विचारा. मी माझा टेलिग्राम ग्रुप आहे मित्रांनो, टेलिग्राम चॅनल, त्या चॅनलवर सून सून म्हणून टाकलं होतं आणि बदाम टाकलं होतं. सून सून म्हणून दोन पोस्ट केल्यात. कोण आहे का टेलिग्राम चॅनलला माझ्या? तर पहा, मी ही जी लाईव्हची लिंक आहे ना ती टेलिग्रामला सुद्धा शेअर केली नाही. तर मी सून सून म्हणून टाकलं होतं आणि पुढे बदाम की आज एक निश्चितपणाने टेट एक्झामची जे काही नोटिफिकेशन आहे ते येणार आहे. मी स्वतः कॉल केला होता, ते म्हणले तीन वाजेपर्यंत नोटिफिकेशन येईल. ठीक आहे, पण आली एक दोन तास उशीर झाले. आता काय आहे नोटिफिकेशनमध्ये ते समजावून सांगतो. चला बरं, लाईक करा बरं एकदा, चला लाईक करा आपल्या चॅनलला. बघा काय सांगितलं त्यांनी की ऑनलाईन अर्ज सादर करण्यासाठी जी काही लिंक आहे तर ही कोण आहे, I B P S घेणार आहे. परीक्षा ही I B P S घेणार आहे, कारण ज्या तिथे दिलेले आहे तुम्हाला I B P S G link आहे ती I B P S दिलेली आहे. चला मित्रांनो लिंक शेअर करा बरं सर. चला, माझ्यासाठी अचानक मी तुमच्यापर्यंत आलो आहे आणि मला उत्सुकता होती की बाबा लवकरात लवकर आली पाहिजे, परंतु आज गावची यात्रा आहे, यात्रेला आलेलो आहे मी, सकाळची शिफ्टची शाळा आली, यात्रेला आलो, त्यामुळे मला दुपारी काही व्हिडिओ घेता नाही आला. ठीक आहे, तर अशा पद्धतीने जे काही अर्ज सादर करायचं आहे ते कधी करायचं आहे, उद्यापासून.
उद्यापासून हे दहा तारखेपर्यंत. मी सांगितलं होतं की दोन हजार जी काय तेवीसमध्ये झालं सेम तीच परिस्थिती आताही झालेली आहे. आठ आठ दिवसाचा फरक, दहा दहा, सव्वीसपासून दहा तारखेपर्यंत आपल्याला चौदा पंधरा दिवस भेटतात. किती? पंधरा दिवस फॉर्म भरायला भेटतात. म्हणजे सव्वीस ऑनलाईन अर्ज सादर कधी करायचा आहे? सव्वीस एप्रिलपासून दहा मेपर्यंत. त्यानंतर तुमचं जे काय आहे शुल्क कधी भरायचं आहे तर ती तुम्ही दहा तारखेपर्यंत शुल्क ऑनलाईन काय असेल ते दहा तारखेपर्यंतच भरायचं आहे. त्यानंतर पुढं काय आहे? प्रवेशपत्र. परीक्षेच्या अगोदर सात दिवस आधी प्रवेशपत्र. आता परीक्षा कधी? आपल्याला वाटेल बाबा परीक्षा भरपूर लांब आहे वगैरे, नाही, परीक्षा ही चोवीस मे पासून म्हणजे मेच्या एंडिंगपासून चालू होणार आहे. मेच्या एंडिंगपासून ते पाच जूनपर्यंत. पहा, पाच जूनपर्यंत. आता आपल्याकडे वेळ भरूच म्हणजे बारा नाही, खूप कमी आहे. आणि मी सांगत होतो, Hadke Sir सांगताय प्रॅक्टिस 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 करा, तयारी करा तुम्ही प्रॅक्टिस. काही जणांनी ट्रोल केलं रे, हां, ते तेव्हा व्हॉट्सअप ग्रुपला लिंक शेअर करतो मी, व्हिडिओ टाकले तर काही जण ट्रोल करतात. निश्चितपणाने त्यांचा काही फायदा नाही, मी स्पष्ट बोलतो. त्यांना ज्यांनी ज्यांनी ट्रोल केले ना की बाबा हे यूट्यूबर्सवाले असे तसे तसे, नाही, मी स्वतः मी तुम्हाला आपल्या जे जे चॅनलला आहेत सबस्क्राईब त्यांना मी आजच्या व्हिडिओ जो काही कॉल केला होता परीक्षा परिषदेला आणि किती सेकंद बोललोय, किती मिनटं बोललोय त्याचा स्क्रीनशॉट मी कम्युनिटी पोस्टमध्ये टाकतोय. आणि रहमान पठाण सरांनाही मी मेसेज केला आहे, सर आज तीन वाजेपर्यंत नोटिफिकेशन येणार आहे. रायझिंग टीचर आहे त्यांनाही सांगितलं, देसले सर त्यांनाही सांगितलं आज शंभर टक्के नोटिफिकेशन येणार आहे. ग्रुपवर का टाकलं नाही? तर हे असं ट्रोलिंग ट्रोलिंग बाकी काय नाही. हे ट्रोल करणार आहेत ना ते ट्रोल करायचं काम करतात, बाकी काही नाही. ठीक आहे, करू दे त्यांना. तुमचं काम अभ्यास करायचे. आज हे जे काय बॅकग्राऊंड पाहताय ना, तर आज मी गावाला आलेलो आहे, यात्रा आहे, त्यामुळे समजून घ्या. चला बरं, लिंक शेअर करा सगळ्यांनी. जे काही ग्रुप आहेत ना आपले टेलिग्राम ग्रुप, मी कुठेच लिंक शेअर केले नाही, डायरेक्ट लाईव्ह आलेलो आहे. त्यामुळे कृपया सगळ्यांना एक विनंती करतो, मनापासून विनंती करतो, मनापासून विनंती करतो, सगळ्यांनी आहे ना तुमचे व्हॉट्सअप ग्रुप आहेत बघा, आपले ग्रुप आहेत टेट थ्रीचे ग्रुप आहेत, टेलिग्राम ग्रुप आहेत, त्यांना एकदा फक्त कृपया तुमच्यासाठी फक्त एकदाच, फक्त जास्त वेळ घेणार नाही, दहा ते पंधराच मिनिटं फक्त बोलणार आहे. कशा पद्धतीने आता हे परीक्षेचं जे आले ते सूचनापत्रक वगैरे ते वाचून दाखवणार आहे. त्यानंतर एकच फक्त व्हिडिओ घेणार आहे, परत घेणार नाही, कारण तुमचा वेळ मी वाया घालवणार नाही. एक व्हिडिओ कधी घेणार? सोमवारी व्हिडिओ घेणार. अभ्यासाचं नियोजन कसं करायचं ते, ठीक आहे. लिंक शेअर करा बरं, चला ठीक आहे. हां, आता आपला लाईव्हचा आकडा वाढतोय. तर अशा पद्धतीने सात दिवस अगोदर परीक्षेचं हॉल तिकीट येणार. कधी येणार परीक्षा, कधी आहे? तर चोवीस मे पासून परीक्षा चालू होती, चोवीस मे ते पाच जूनपर्यंत. म्हणजे किती दिवस, किती दिवस तर चोवीस पासून तीस पर्यंत किती दिवस होत आहेत? सात दिवस होत आहेत. आणि पुढचे पाच दिवस म्हणजे सात आणि पाच बारा दिवस पेपर, बारा दिवस पेपर आहेत. आता ह्याच्यामध्ये सांगितलंय त्यांनी, सगळं सांगितलंय की काय सांगितलंय, अठरा आणि एकोणीसच्या टी ई टी गैरप्रकारामध्ये जी काही उमेदवारांची यादी आहे ती त्यांनी सांगितले, त्यांना यामध्ये चान्स भेटणार नाही. जे काय टी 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 जे फ्रॉड आहेत त्यांना यामध्ये कोणतीही सवलत भेटणार नाही. ज्याचं नाव आहे यादीत अठरा एकोणचाळीस बाद बाद अजिबात त्याचा संबंध ठेवायचा नाही. अशा पद्धतीने आता हे जे काय सांगितले त्यांनी काय सांगितले, अभियोग्यता साठ टक्के, एकशे वीस गुण आहेत, एकशे वीस प्रश्न, बुद्धिमत्ता चाळीस टक्के, ऐंशी गुण, ऐंशी प्रश्न, बाकी काय नाही. आता ह्याच्यामध्ये तुम्ही म्हणताल सर परीक्षा कोणती, टी सी एस का कोणती? नाही, परीक्षा I B P S G काय आहे ना, I B P S. फक्त आता काय होईल, परीक्षेची जी काठिण्य पातळी किंवा काय आहे ना त्याच्यावरती थोडी त्यांनी चर्चा केली असेल आणि सांगितलं असणार की आज बाबा अशा पद्धतीने तुम्ही प्रश्नाचं स्वरूप घ्या किंवा सलग घ्या, तुम्ही मराठीचे सलग, इंग्लिशचे सलग घ्या. बरं, जे कमेंट करतायत ना त्यांना कृपया एक विनंती करतो खूप, जे काय आहेत ना लाईव्हला एकदा फक्त लिंक शेअर करा रे फक्त एकदा. चला, अशा पद्धतीने हे जे काय आहे ना पूर्ण पी डी एफ आहे. ह्याच्यामध्ये शुल्क सांगतो किती आहे आता बघा. जे काय आहेत ना खुल्या प्रवर्गातील उमेदवार त्यांना नऊशे पन्नास रुपये शुल्क आहे आणि जे कॅटेगरीमध्ये आहेत त्यांना आठशे पन्नास रुपये शुल्क आहे. अशा पद्धतीने हे शुल्क आहे. त्यानंतर आपल्याला महत्त्वाचं महत्त्वाचं सांगतोय फक्त काय, तर येथे आपल्याला फक्त I B P S परीक्षा घेणार आहे, त्या दृष्टीने आपला अभ्यास चालू ठेवा. मित्रांनो, सांगायची गोष्ट अशी की वेळ कमी आहे. पहा तुम्ही आता वेळ कमी आहे, एकच महिना, फक्त एक महिना. आपण तर मागे साठ दिवस होते त्यावेळेसपासून व्हिडिओ सांगतोय, साठ सत्तर दिवस होते. Hadke Sir सांगतायत बाबा तुम्ही सेल्फ स्टडी करा, प्रॅक्टिस करा, अभ्यास करा. काही जण म्हणतात की हा नोटिफिकेशन येणार म्हणून नुसता त्यांचा एकच व्हिडिओ असतो ते एकच. मला काही नाही, मला फक्त एकच सांगायचे आहे, दोन हजार सतराची संधी घालवली, दोन हजार तेवीसची घालवली, दोन हजार पंचवीसची नका घालवू. जागा किती आहेत ना ते नंतर पाहू आपण. आपला स्कोर, आपल्याला फक्त स्कोर आणायचा आहे, एवढंच काम करायचे आपल्याला, बरोबर का नाही? चला, जे लाईव्ह आहेत ना त्यांनी कमेंट करा बरं. चला कमेंट करा, मी तुमचे कमेंट घेतो आता इकडं. तुमचे प्रश्न काय आहेत ना ते मी घेतो एक दहा मिनिटामध्ये. आज माझ्या पण गावची यात्रा आहे, मला पण एन्जॉय एन्जॉय करायचं आहे जरा थोडासा. आणि पुन्हा आपलं सोमवारपासून तुमच्यासाठी आपले अभ्यास कसा करावा, फक्त एक लेक्चर असेल. अभ्यास काय कशा पद्धतीने करायचा आहे, ऑनलाईन करा, ऑफलाईन करा, कसं पण करा, पण तुम्ही प्रॅक्टिस करा. प्रॅक्टिस is खरंच म्हणजे महत्त्वाची आहे. एकच मिनटं फक्त, तुमचे जरा काय प्रश्न असतील ना ते प्रश्न मी घेतो आणि फक्त लिंक शेअर करा बरं जरा. चला, माझं एकच सांगणं आहे, फक्त लिंक शेअर करा. आता लाईव्हला बरेच उमेदवार येतील, परंतु तुम्ही पाहिलं असेल, मी पुन्हा सांगतोय, मी ग्रुपवर टाकतो. आज कोणाकोणाला मी मेसेज करून टाकले, आज थर्ड टेस्टचं नोटिफिकेशन तीन वाजेपर्यंत येणार. मला सांगितलं त्यांनी की सर तेच काम चालू आहे. मी सकाळी साडे अकराला कॉल केला, सर म्हणले तेच काम चालू आहे, म्हणले डाटा मी तिथे बफरिंग करतोय. ठीक आहे म्हणलं. मग म्हणले ते म्हणले तीन वाजे, मी म्हणलं चार वाजेपर्यंत येईल का? नाही म्हणले लवकर येईल, म्हणले सर लवकर येईल. पण मी कुठेही बोललो नाही, कारण त्याचं कारण असं आहे की अभियोग्यता धारक म्हणलं की तुम्हाला माहिती आहे की बाबा हा ह्यांचं चालू झालं चालू झालं, ठीक आहे ना. अरे बाबा आमच्यामुळं माझ्यामुळं तर मी कितीतरी जणांना जागरूक केले. तुम्ही प्रॅक्टिस करा, अभ्यास करा, हे करा ते करा. जे ऐकते त्यांचा अभ्यास झाला, जे ट्रोल करतात ना त्यांचं काही नाही, त्यांचं भविष्य आपण विचारच करायचा त्यांच्या भविष्याचा. तुम्ही ट्रोलिंगच करा, बाकी काही नाही. त्यामुळं पुन्हा एकदा सगळ्यांना सांगतो, Hadke सरांना सबस्क्राईब करा, त्यांना सपोर्ट करा, त्यांना त्यांनाही थोडंसं जरा बरं वाटेल जरा.
चला तुमच्या कमेंट घेतो मी आता. थोडी स्क्रीन ब्लर दिसत असेल रे, गावाला थोडी रेंज कमी आहे, जरा समजून घ्या जरा. Pradeep Phunde sir thanks sir, निश्चितपणाने. अमृता मोरे म्हणतात सर प्लीज सांगा, काय सांगा तर thank. हां अडतीसला आठ दिवस कमी आहेत तर प एज अडतीसला आठ दिवस कमी आहेत. हो तुम्ही पात्र आहे, आठ दिवस कमी आहेत ना, तुम्ही लवकर फॉर्म भरून घ्या, फॉर्म लवकर भरा, तुम्ही उद्याच फॉर्म भरा. आठ दिवस तुमचे कमी आहेत ना, फॉर्म उद्या भरा. बघा काही जणांचा एजचा प्रॉब्लेम आहे, त्यांनी उद्या उद्या फॉर्म भरून टाका. अमृता मॅडम उद्या फॉर्म भरा, काही टेन्शन नाही, काही टेन्शन नाही. चला बाकी हां गीता गायकवाड मॅडम सबस्क्राईब केले, धन्यवाद. सर्वांना विनंती करतो, सर्वांनी आहे ना आपल्याला सपोर्ट करा. मी तुमच्यासाठी निश्चितपणाने थर्ड टेस्टसाठी खूप खरंच म्हणजे परीक्षा परिस्थितीला कॉल करतोय, विचारतोय बाबा कधी नोटिफिकेशन येणार तुमच्यासाठी. ठीक आहे. अमृता मोरे मॅडमचा विषय क्लिअर झाला, त्यांचे आठ दिवस बाकी आहेत एज संपायला, तुम्ही उद्या फॉर्म भरून टाका. थोडासा रेंज प्रॉब्लेम येते बरं का, तुम्ही जरा तुमची जी क्वालिटी आहे ना ती ती क्वालिटी जरा थोडीशी वाढवा आणि जरा थोडंसं मला एक करा ना सपोर्ट, जरा लिंक शेअर करा जरा, येऊ द्या लाईव्ह जरा एक, येऊ द्या लाईव्हला जरा बऱ्यापैकी येऊ देत ना लाईव्हला. तर अशा पद्धतीने जे काय ओके ठीक आहे. हां बघा मेसेज पण येत आहेत. आता हे नोटिफिकेशन आलेले आहे, ते आज आले. आपल्याला काय करायचे, आज आपण सगळं नोटिफिकेशन वाचून घ्यायचं. आज आपण आता I B P S pattern म्हणलं की तुम्हाला माहिती आहे, त्यांचं सेल्फ डिक्लेरेशन असतं, त्यांचा थंब असतो, त्यांचा सही असते, फोटो असतो. व्यवस्थितरित्या आपण ते सगळं स्कॅन करा. आज स्कॅन करा, उद्या स्कॅन करा. उद्याच्याला ज्यांचं आता मी सांगितलं ज्यांचं वय संपत आलं त्यांनी उद्या फॉर्म भरा. निश्चितपणाने ज्यांना अजून बरेच आहे गोष्टी ज्या जाणून घ्यायच्या त्यांनी तीन चार दिवसांनी फॉर्म भरा, घाई करू नका. फक्त तुम्ही तीन चार दिवसांनी फॉर्म भरणार आहे म्हणजे म्हणजे तुम्ही असं समजू नका की बाबा वेळ आहे, पण तुम्ही त्या तीन चार दिवस तुम्ही नुसता विचार करण्यात घालू नका, अभ्यास करा, अभ्यास करा. तारीख सांगा सर टेटची. सौरभ वाडकर सर, निश्चितपणे चोवीस तारखेपासून सर चालू आहे आपली परीक्षा, चोवीस मे पासून, चोवीस मे पासून पाच जूनपर्यंत पेपर आहेत आपले. हो आता रोज दोन शिप आहेत, त्यामध्ये सेंटर किती असेल ते सांगू शकत नाही त्यामध्ये. त्यामुळं निश्चितपणे तुम्ही आता अभ्यास करा, अजिबात नाही उद्यापासून जत्रा नाही, लग्न नाही, काय नाही. Hadke सरांसाठी, Hadke सरांसाठी लग्न जत्रा बित्रा काय नाही. मी आज जत्राला आलो ना, ठीक आहे, आपण माझं लक्ष मित्रांनो तुमच्याकडे होतं, शपथ. तुम्ही म्हणताल माझी मिसेसला सांगायचं की आपण गाडीवर चाललोय आता इतक्या लांब गावाला, कुठेतरी थांबायचं, नोटिफिकेशन आलं की लगेच आपण विद्यार्थ्यांना आपल्या सांगायचं बाबा नोटिफिकेशन. परंतु ते घरी आलो मी, चार तास लागतात, परंतु नाही आलं काय नाही, ठीक आहे.
Shambhu enterprise.
फोन यायला लागले बघा आता, आता फोन यायला लागले तुम्हाला, तर ठीक आहे. चल तुम्ही हे करा, आता लिंक शेअर करा बरं. आता पुन्हा एकदा लिंक शेअर करा. तुमचे काही प्रश्न असतील तर सांगा ना, तुमचे काही प्रश्न आहेत का? घ्या प्रश्न तुमचे, विचारा, त्याचे उत्तर देतो. आता मॅडमचं कसं सांगितलं, माझे आठ दिवस राहिलेत म्हणून, ठीक आहे. आता एक फक्त माझं एक फक्त हे खरंच मी तुम्हाला एक विनंती करतो, माझा सोमवारी एक व्हिडिओ येईल, सोमवारी किंवा मग रविवारी घेतो, रविवारी घेऊ का? रविवारी किंवा सोमवारी फक्त एक ते दोनच व्हिडिओ असतील माझे बरं का, जास्त नसतील. फक्त आता अभ्यासाचं नियोजन कसं करायचं आणि ते तुम्हाला शंभर टक्के तुम्हाला फायद्याचं ठरणार आहे. उगीचच नुसतं आले लेक्चर पाहतोय पाहतोय नाही, ते लेक्चर पाहताय ना ते त्याच्यावर तुम्हाला प्रॅक्टिकली वर्क केलं पाहिजे ना, वर्क केलं पाहिजे तुम्हाला कशा पद्धतीने सोडवायचं. बघा बरेच कॅन्डिडेट असे आहेत की मी सांगतोय बाबा तुम्ही अभ्यास चालू करा चालू करा, अभ्यास चालू केलेला आहे, अभ्यास चालू केलेला आहे त्यांनी आणि त्यांना काहीच टेन्शन नाही. I B P एसनुसार केले त्यांनी, मी सांगितले पुस्तक वगैरे. अशा पद्धतीने हे जे काय ना आज नोटिफिकेशन आले त्याचा खरंच तुम्हाला एक म्हणजे एक सुवर्ण संधी आलेली आहे. महिना आहे तुम्हाला फक्त तीस दिवस, ओनली वन थर्टी बस, बाकी काही नाही. किती दिवस आहेत? तीस दिवस आहेत फक्त. हे दिवस आहेत ना, तर तुम्ही अजिबात वेस्ट घालू नका. एकदा लाईक करा बरं, चला लाईक करा, लाईकचा आकडा वाढवा आपला आणि लिंक सगळीकडे शेअर करा. चला करा बरं, तुम्ही ग्रुपला शेअर करा. तर मित्रांनो पुन्हा एकदा सांगतो, मी आज गावाला आलोय, यात्रा आहे, यात्रेला आलोय. निश्चितपणे माझं सगळं लक्ष आपल्या जे काय अडीच तीन लाख अभ्यागतधारक आहेत त्यांच्याकडे लक्ष होतं माझं, आणि त्यांना मी कधी सांगेल ही न्यूज ते मला हे झालं होतं. परंतु मी ही जर काही गोष्टी म्हणलं आपलं हे करावं, ज्यावेळेस नोटिफिकेशन येईल त्यावेळेसच सांगावं म्हणलं. मी बऱ्याच जणांना सांगितलेलं आहे आज नोटिफिकेशन येणार आहे आणि विथ प्रूफ सांगितलं रहमान पठाण सरांना पण, त्यानंतर रायझिंग टीचर सरांना पण सांगितलं, सायकर सर, त्यात बरेच माझे मित्र आहेत त्यांना सांगितलं आज तुम्हाला दोन वाजेपर्यंत नोटिफिकेशन भेटेल, तीन वाजेपर्यंत. निश्चितपणाने डिले झालं, माझी चुकी नाही पण आलं आणि त्यांना शब्द दिला होता मी येणार म्हणून. आज मी केलता कॉल केलता मी त्यांना, त्यांनी सांगितलं सर आज येणार आहे, बफरिंगचं काम चालू आहे, ते डाटा बफरिंग होतोय सर म्हणले, टेन्शन घेऊ नका म्हणले सर म्हण. त्यामुळं असं काय नाही आहे. तुमचे काय आहे का रे बरं, तुमचे कमेंट आहेत का? शरद नाळे सर नमस्कार, अमोल सर नमस्कार, गीता गायकवाड ओके मॅडम. तर पुन्हा मला थोडंसं सांगणं आहे, जर आपली क्वालिटी आहे ती क्वालिटी जरा थोडीशी हाय करा तुमची, ब्लर दिसत असेल तर, गावाला रेंज नाही आहे समजून घ्या. आता निश्चितपणे दुसरं थोडंसं अजून सांगतोय तुम्हाला नोटिफिकेशनमधलं नोटिफिकेशनमधलं सांगतोय तुम्हाला. बघा आता मला कॉल यायला लागलेत, <laughs> बरेच कॉल यायला लागलेत. काय नाही, हे कॉल येणार ते कोणाचे येणार, आपण ज्यांना अगोदर सांगितले बाबा तुम्ही करा हे करा ते करा, त्यांचेच कॉल.
आता पुन्हा एकदा फक्त एक शेवट सांगतोय, I B P S परीक्षा घेणार आहे सव्वीस चार ते दहा चार दहा पाचपर्यंत ऑनलाईन अर्ज भरायचे. त्यानंतर परीक्षेच्या सात दिवस अगोदर हॉल तिकीट आणि सात परीक्षा कधी होणार तर परीक्षा ही चोवीस मे पासून चालू होणार आहे. म्हणजेच तुमचे अठरा तारखेला किंवा सतरा तारखेला हॉल तिकीट येणार आहे. सतरा मेला हॉल तिकीट येणार आहे. प्रत्येकाने जो फॉर्म भरेल त्यांनी त्यांचा मोबाईल नंबर व्यवस्थित द्या, त्यांनी त्यांचा मोबाईल नंबर व्यवस्थित द्या. त्यानंतर तुमचा ईमेल I D व्यवस्थित टाका. ह्या दोन गोष्टी फक्त व्यवस्थित करा, कारण हॉल तिकीट पण जनरेट झालं पाहिजे, तुमचं खूप महत्त्वाचं आहे. Exam Kirti Mane madam exam I B P S pattern घेणार आहे, I I B P S. त्यानंतर आता पुढं सांगितलेले त्यांनी की इथे जे कोण दोन हजार अठरा एकोणीसशे जी काय टी ई टी धारक आहेत कशामध्ये फ्रॉडमधले, त्यांना नो एंट्री, त्यांना नाही. ठीक आहे मग मित्रांनो आपण थांबू इथे. फक्त सोमवारी मी येईल लाईव्हला. निश्चितपणाने अभ्यास तीस दिवसाचं नियोजन कसं करायचं तेवढं फक्त तुम्ही लाईव्हला या आणि सपोर्ट करा. धन्यवाद सर्वांना. आज मी ही जी काही न्यूज दिली त्याबद्दल तुम्हाला जरा बरं वाटलं असेल, बाबा टेट थ्री आली आता अभ्यास चालू केला पाहिजे. अभ्यास चालू करा, ज्यांनी केलाय त्यांनी तसंच चालू ठेवा, त्यांनी अजिबात तुमचं हे करू नका. नियोजन टाइम टेबल तुम्ही अजिबात तुमचं बिघडू नका. ठीक आहे का थांबायचे का आपण का काय प्रश्न आहेत कुणाचे? कमी प्रश्न असतील तर कमेंट करा. चला मला पण आता जरा मंदिरात वगैरे पाया पडत जायचे, आज तशी आलोय मी. निश्चितपणाने तुम्हाला वाटतं Hadke Sir आज काहीतरी बोलतात, नाही, आपल्याकडे आहे रेकॉर्ड आहे आपल्याकडे सगळं. कोणाकोणाला सांगितले आज कॉल केलेत वगैरे, आज नोटिफिकेशन येणार आहे. फक्त सांगायचं होतं त्यांना तीन वाजता येणार म्हणून, दोन तास उशिरा. ठीक आहे, दोन तासाबद्दल मला काय बोलायचे ती बोला तुम्ही. दोन तास उशिरा आले Hadke Sir सांगत होते आम्हाला तीन तीन वाजता येईल आणि आता पाच वाजता आलं, काही म्हणा. ठीक आहे, सर्वांना विनंती करतो सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि पहिली गोष्ट त्याच्या अगोदरही उद्यापासून तुम्ही अभ्यासाचं तयारी करा, नियोजन करा. ठीक आहे, धन्यवाद.